स्वतःचा नाकारतेपणा लपवण्यासाठी स्वतः किती मी ना मोठा नालायक असलो तरी चूक माझी नाही हे दाखवण्याचा प्रयत्न काल उद्धव ठाकरेचं होतं. त्यांचं नाव सुषमा अंधारे ना, सुषमा फर्निचरवाला आहे, कारण की त्या सगळ्या शिवसेनेकडून नुसतं फर्निचर, टेबल, खुर्ची मागतात. म्हणून सुषमा फर्निचरवाला ताईंना मी सांगेन, तुमच्या आरोपांमध्ये किती दम आहे ना, तुम्ही बाहेर बोंबलण्यापेक्षा तुमच्या आमदारांना, तुमच्या विरोधी पक्षांना ना सभागृहामध्ये बोलायला सांगा, विचारायला लावा.
सुधाकर बडगुजर यांच्या एस आय टी चौकशीबरोबर गिरीश महाजन यांची चौकशी देखील झाली पाहिजे अशी मागणी एकनाथ खडसेंनी केली आहे. तसंच माझ्यावरही दाऊदच्या बायकोशी संभाषण झाल्याचा आरोप करण्यात आला होता असंही ते म्हणाले. आता फोटोच्या माध्यमातून महाजन यांना मलिन कुत्ताशी याच्याशी संबंध दिसल्याचे असं सांगितलं जातं आणि आरोप.
कुठला फोटो कुठला आहे, तो जो काही व्हिडिओ आम्ही लोकांनी सभागृहामध्ये दाखवला तो बडगुजरच्या स्वतःच्या नाशिकच्या फार्म हाऊसचा तो व्हिडिओ आहे आणि तिथे तो सलीम कुत्ता आलेला. बाकी जे हे काही जे महाविकास आघाडीचे लोक जे बोंबलतायत ना, त्याच्याशी आणि त्या व्हिडिओशी काही संबंध नाही. आमच्या गिरीश महाजनजींची आणि ह्या लोकांची काही संबंध नाही. म्हणून उगाच या दहशतवाद्यांना संरक्षण देण्यापेक्षा, दहशतवाद्यांची बाजू घेण्यापेक्षा या बडगुजर सारखे देशद्रोहींना अटक कसं होईल यावर खरं म्हटलं तर भाष्य करायला हवं.
साहेब, मनोज जरांगे सभा घेतात, बारा ते तीन निर्णायक बैठक होणार आहे आणि ते ऍक्शन मोडमध्ये आहे. चोवीस डिसेंबर नंतर राज्य सरकारला थोडाही वेळ दिला जाणार नाही असं म्हणतात.
मी असं कुठलं अधिकृत स्टेटमेंट ऐकलेलं नाही. त्यांची सभा होऊन दे, त्या सभेच्या नंतर आम्ही भाष्य करू.
साहेब, महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यामागे अदानीचा हात असल्याचा संशय नाव न घेता काल उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला.
स्वतःचा नाकारतेपणा लपवण्यासाठी स्वतः किती मी ना मोठा नालायक असलो तरी चूक माझी नाही हे दाखवण्याचा प्रयत्न काल उद्धव ठाकरेचं होतं. म्हणजे मुख्यमंत्री असताना जेवढा वेळ पाटणकरांना दिलं तेवढाच वेळ अगर आपल्या आमदारांना दिला असतं, खासदारांना दिलं असतं, शिवसैनिकांना दिलं असतं ना, तर आज यांचं सरकार पडलं नसतं. म्हणून स्वतः स्वतःचा नालायकपणा, स्वतःचा नाकारतेपणा कोणाच्या दुसऱ्यावर टाकू नये.
संसदेत हल्ला झाल्याच्या बाबतीत संजय राऊत असं म्हणतात की गृहमंत्री संसदेत चर्चा करायला तयार हवी होती, तसंच चर्चेपासून ते का पळ काढतात? या बेरोजगारी आणि वैफल्य वैफल्यग्रस्त झालेल्या तरुणांकडून असे हल्ले झालेले आहेत, त्यामुळे अशा प्रकारची भ्याड कृत्य केली जातात असं त्यांनी म्हटलं.
एक तर संजय राजाराम राऊतनी त्या तरुणांचा आणि राहुल गांधींचा काय संबंध आहे, त्याच्यातले काही तरुण ज्यांनी संसदेमध्ये हल्ला केला ते भारत जोडो यात्रामध्ये का दिसतात दिसले? काँग्रेसच्या पत्रकार परिषदेमध्ये ते काय होते का?
त्याचबरोबर त्या जे काही त्यांची काही तरुणांची जी भाषणं आहेत त्यांना भारतीय जनता पक्षावर टीका आणि काँग्रेसचं गुणगान असं त्या तरुणांनी का केलं? म्हणून आम भारतीय जनता पक्ष आणि आमच्या गृहमंत्र्यांना प्रश्न विचारल्या अगोदर जरा तुझा जो नवीन मालक आणि तुझी जी नवीन मम्मी जे दहा जनपदला बसते ना तिला जाऊन विचार की तिचा आणि काँग्रेसचा आणि ह्या तीन मुलांचा काय संबंध, त्याच्यावर उत्तर दे आणि मग आम्हाला प्रश्न विचार. आणि बेरोजगारांची एवढी तुला चिंता आहे ना, तर तुझ्या महाविकास आघाडीचं सरकार असताना स्वतःच्या मुलीच्या नावाने वाईन कंपनी, स्वतःच्या मुलीकडे खिचडी चोरीच्या अकाउंटमध्ये खिचडी चोरीचे पैसे, स्वतःच्या मालकाच्या मुलांवर मुलांना सगळे टेंडर, मंत्रीपद, मालकाच्या मेवण्याला सगळे टेंडर, हे करण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या बेरोजगारांबद्दल थोडी चिंता कराय केली असती ना तर बेरोजगारीवर आज बोलण्याची हिंमत झाली नसती.
संपूर्ण भारत आणि मुंबई महाराष्ट्रामधून रोजगार काढून एका राज्यात नेला जातो, ही इस्रायलची नीती आहे, हे चूक आहे असं संजय राऊत म्हणतात.
ज्या गुजराती समाजावर या टीका करतात ना, तुझ्या मालकाला सांग गुजराती समाजाच्या लोकांची मदत न घेता जरा लंडनला जाऊन दाखव, घराचं मेंटेनन्स भरून दाखव, दोन वेळा खाऊन दाखव. अन्य वेळी ह्यांचे सगळे खर्च भागवण्यासाठी, लंडन जाण्यासाठी, सुट्ट्या करण्यासाठी ह्यांना गुजराती समूहाचे बिल्डर आवडतात, तिथे ह्यांचे पैसे टाकले असतात. मग धानुबे नावाचे बिल्डर कोण आहेत? धानुबे नावाचे बिल्डर आणि उद्धव ठाकरेचे काय संबंध आहे? मग आम्हालाही उद्धव ठाकरे आणि मातोश्री आणि गुजराती कनेक्शन काय आहे यावर एक वेगळी पत्रकार परिषद घ्यायला लागेल.
संजीव ठाकूर यांना ललित पाटील प्रकरणामध्ये निलंबित करण्यात आलेले नाही, फडणवीस यांनी चुकीची माहिती सभागृहात दिली असा दावा सुषमा अंधारे यांनी केला.
त्यांचं नाव सुषमा अंधारे ना, सुषमा फर्निचरवाला आहे, कारण की त्या सगळ्या शिवसेनेकडून नुसतं फर्निचर, टेबल, खुर्ची मागतात. म्हणून सुषमा फर्निचरवाला ताईंना मी सांगेन, तुमच्या आरोपांमध्ये किती दम आहे ना, तुम्ही बाहेर बोंबलण्यापेक्षा तुमच्या आमदारांना, तुमच्या विरोधी पक्षांना ना सभागृहामध्ये बोलायला सांगा, विचारायला लावा, तरच मग सुषमा फर्निचरवाल्यांच्या स्टेटमेंटला काय अर्थ राहील.
साहेब, संसद घुसखोरी प्रकरणात मोठी बातमी समोर आली आहे. पोलिसांनी राजस्थानमधून सर्व आरोपींच्या मोबाईलचे पार्ट जप्त केले आणि मोबाईलचे तुकडे जळालेल्या अवस्थेत आढळले आहेत आणि घुसखोरीचा मास्टर माइंड ललित झा याच्याकडे हे सर्व आरोपींचे फोन होते.
मला असं वाटतं आमचे गृहमंत्री अमित शाह साहेब कोणालाही सोडणार नाही, आमचं सरकार कोणालाही सोडणार नाही आणि परत आमच्या संसदेकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाला हिंमत राहणार नाही, अशी ठोस कारवाई आमचे अमित शहाजी करतील असं माझा ठाम विश्वास आहे.
तर तो व्हिडिओ जो सलीम कुत्ताचा फिरतोय तो दोन हजार एकोणीसचा नाही तर दोन हजार सतराचा होता का?
ती एस I T मध्ये बाहेर येईल.
हा, मग दोन हजार सतराचा होता तर त्यावेळेला शिवसेना भाजप सोबत होती, मग त्यावेळेला शिव भाजपने अशी भूमिका का घेतली नाही?
मला असं वाटतं हे काही प्रश्न आपण एस I टीच्या चौकशीसाठी थांबलं पाहिजे, कारण आता चौकशी सुरू आहे. जास्त माहिती आपण बाहेर देऊ शकत नाही, कारण का त्या माहितीचा प्रभाव चौकशीवर पडू शकतो. म्हणून एस I T चौकशीमधून जी माहिती येईल त्याच्यावर आपण बोलू.
दिशा सालियन प्रकरणामध्ये आपण अनेक वेळा मागणी केली होती की एस I T चौकशी, आणि ती आता नुकतीच मान्य झालेली आहे. आपण हा सुरू झाली.
सुरू झालेली आहे.
आपण त्या संदर्भात पण स्टेटमेंट केलं की आम्ही त्या संदर्भात काही माहिती असेल तर.
माझं असं म्हणणं आहे की दिशा सालियनच्या आई वडिलांची दोन दिवसा अगोदर स्टेटमेंट झालेली आहे. लवकरच टप्प्याटप्प्याने जे जे संशयित आरोपी आहेत आदित्य ठाकरे सकट, त्या सगळ्यांची चौकशी होणार आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
अधिवेशन काळात आपण आरोग्य मंत्र्यांची भेट घेऊन सिंधुदुर्गबद्दल काही प्रश्न मांडलेले आहेत. काय आश्वासन?
आरोग्य मंत्र्यांच्या दालनामध्ये माझ्या मतदारसंघाच्या संदर्भात जे प्रलंबित पदं आहेत, रिक्त पदं आहेत, कॉन्ट्रॅक्ट वर काम करणारे कामगारांचे प्रलंबित पगार आहेत, त्याचबरोबर आरोग्य उपरुग्णालय रुग्णालयाची जी काही दूर अवस्था आहे, पीएचसी सेंटर सगळ्याची जी दूर अवस्था आहे, या संदर्भात माझी सखोल अशी चौकशी झाली. संबंधित सगळेच प्रमुख अधिकारी समोर होते. त्या सगळ्याची सत्य परिस्थिती मी त्यांना सांगितली. मी त्यांना सांगितले की खालचे अधिकारी जे काम करतायत कदाचित त्याची खरी माहिती वरपर्यंत जात नाही असं सगळ्या आमच्या जनतेची भावना आहे. आणि कामगारांच्या अगर तुम्ही रिक्त पदं भरणार नसाल आणि कॉन्ट्रॅक्च्युअल कामगारांचे अगर पूर्ण पगार देणार नसाल तर ते शंभर टक्के योगदान त्यांच्या कामाला देणार नाहीत. आणि ह्यामुळे त्यांनी मला आश्वस्त केलेलं आहे की जे जे माझे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या एक महिन्यामध्ये तुम्हाला आरोग्य व्यवस्था सुधारताना दिसेल असा विश्वास मला दिलेला आहे.